गुप्तहेर रॉबिन आणि भूत बंगल्याचे रहस्य भाग दोन सकाळी सकाळी नेहारी उरकून रॉबिन आणि हरिभाऊ आपल्या घरातून शेंडे साहेबांना भेटायला त्यांच्या घराकडे निघाले कच्च्या रस्त्यावरून रॉबिन मस्तपैकी खिशात हात घालून चालत होता आणि हरिभाऊ त्याला आजूबाजूच्या परिसरात काय काय विशेष आहे हे सांगत होते रस्त्यावरून गावातील माणसे आपापल्या शेतात काम करायला चाललेली दिसत होती रस्त्याच्या आजूबाजूला मस्तपैकी मोठी मोठी झाडे असल्याने मस्त थंडावा आणवत होता पुढे जाताना त्यांना गावातील लोकांची छोटी छोटी घरे दिसू लागली त्यामध्ये छोटंसं कुटुंब मावू शकेल गाव जास्त मोठं नव्हतं हवा मस्त खेळ खेळती होती आणि वातावरण आल्हाददायक या हवेत रॉबिनने पूर्ण छाती भरून श्वास घेतला आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं स्मित आलं दोघे हळूहळू चालत गावच्या मुख्य चौकातून पुढे आले इथून पुढे आता जरा मोठी मोठी घरांची रांग चालू ल झाली आणि ती ओलांडून पुढे गेल्यानंतर आजूबाजूला थोडी शेतजमीन दिसत होती ते तिघे समोर ते पांढऱ्या रंगाचे घर दिसत आहे ना तिथे जायचं आहे आपल्याला समोर बोटाने निर्देश करत हरिभाऊ आता झपाट्याने पुढे चालू लागले रॉबिनला हरिभाऊंच्या या चपळा चपळपणाचे कौतुक वाटले आईन पासष्टीत देखील हा माणूस तरातरा चालू शकतो याचं त्याला खूप अप्रूप वाटलं त्याच्या चालण्याच्या वेगाशी तुलना करत रॉबिनने सुद्धा आपल्या चालण्याचा वेग वाढवला काही वेळातच ते त्या पांढऱ्या घरापाशी येऊन पोहोचले मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन हरिभाऊने हळूच कडी काढली आणि आतमध्ये गेले प्रवेशद्वारावरून एक पाऊल वाट घराच्या दाराजवळ जात होती रॉबिन हरिभाऊच्या पाठोपाठ सभोवतालचं निरीक्षण करत आतमध्ये जाऊ लागला घर हे चांगलंच मोठं दिसत होतं घरापुढे चांगली ऐस जागा होती ज्यामध्ये हिरवळ उगवलेली होती सभोवताली मोठमोठ्या कुंड्या ठेवलेल्या होत्या ज्यामध्ये काही झाडे लावलेली दिसत होती घराच्या बाजूला आणि मागेसुद्धा बरीच जागा मोकळी असणार जिथे अशीच झाडे लावलेली असावीत असे रॉबिनला वाटलं घराच्या डाव्या बाजूला एक नोकर झाड्याने झाडांना पाणी द्यायचं काम करत होता घर धुमजले होतं आणि आतमध्ये बऱ्याच खोल्या असणार असं जाणवत होतं निरीक्षण करतच रॉबिन दाराजवळ पोहोचला हरिभाऊ आतमध्ये गेले त्याच्या पाठोपाठ रॉबिनसुद्धा आतमध्ये प्रविष्ट झाला घराचा हॉल बराच मोठा आणि आईसपैस होता बाजूलाच एक मोठ्या आकाराचा सोफा होता ज्यावर दहा बारा माणसे आरामात बसू शकली असती भिंतीवर वेगवेगळ्या प्रकारची चित्रे लटकवलेली होती ज्यामध्ये निसर्ग चित्र आणि काही जुन्या काळातील मॉडेल्स होत्या शेंडेसाहेब हे रसिक मनाचे असावेत असं रॉबिनला वाटून गेलं आसपास बऱ्याच जुन्या पण किमती वस्तू शो म्हणून ठेवलेल्या होत्या एकूणच एक सदन व्यक्तीचे घर वाटत होते आतमध्ये एक नोकर हॉलची स्वच्छता करत होता आत जाताच त्याला हरिभाऊने इशाऱ्यानेच साहेब आतमध्ये आहेत का हे विचारलं त्याने सुद्धा इशाऱ्यातूनच होकारारती उत्तर दिलं हॉल ओलांडून पुढे जात हरिभाऊ रॉबिनला घेऊन आतल्या खोलीकडे गेले जिथे शेंडेसाहेब कामानिमित्त नेहमी बसत असत खोलीचा दरवाजा बंद होता हरिभाऊनी रॉबिनला मागे थांबायला सांगून पुढे जाऊन दारावर टक करत आवाज केला कोण आतमधून एक गंभीर पण थोडासा संशयी आवाज आला मी आहे हरिभाऊ एकदम हळू आवाजात हरिभाऊ बोलले थोडा वेळ गेल्यावर दरवाजा आतून उघडला समोर एक पन्नासीची व्यक्ती उभी होती जाड मिशा गाल फुगलेले अंगात शर्ट आणि त्यावर दोन बारीक कातडी पट्ट्या मागून खांद्यावरून कमरेला खोचलेल्या होत्या खाली कोटवर घालतात तसली पॅन्ट असा एकंदरीत त्या माणसाचा पेहरा होता असा साहेबी थाटात असलेला हा माणूस म्हणजे सेंडेसाहेब साहेब असावेत याबद्दल रॉबिनला खात्री आली या आतमध्ये एवढं बोलून शेंडे आतमध्ये गेले हरिभाऊ आणि रॉबिन त्यांच्या मागोमाग आतमध्ये गेले ही खुली शेंडे कामा साठी वापरत असत आतमध्ये एक मोठे टेबल होते आणि त्यामध्ये एक खुर्ची होती त्यावर सेंडे रेलून बसली बाजूलाच असलेल्या छोट्या सोप्यावर हरिभाऊनी रॉबिन जाऊन बसले मगाशी बाहेर उभा असलेला नोकर लगबगिने आतमध्ये पाण्याचा तांब्या घेऊन आणला तो तांब्या बाजूच्या एका छोट्या टेबलवर हो ठेवून दिला आणि तो बाहेर निघून गेला ते मी सांगितलं होतं ना माझ्या ओळखीचे स्नेही होते त्यांचा मुलगा तो गुप्तहेर एवढं बोलून हरिभाऊ हरेभाऊ शांत असेल अरे हो हो सांगितलं होतं तुम्ही हां एवढं बोलून शेंडेसाहेब खाली बघत शांत बसले रॉबिनला त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची चिंता झालेली कदाचित बांगल्याविषयीची आणि तिथली भुताटकीच्या प्रसंगाची त्याला आठवण झाल्याने ती शांत झाली असावी पण शांततेचा भंग करत शेंडे पुढे बोलू लागले मला हरे भाऊ बोलले होते त्यांच्याबरोबर मला तशी तुमची माहिती नव्हती पण चौकशी केल्यावर कळलं की गुप्तहेर रॉबिन हे शहरातील एक मोठे गुप्तहेर आहे खरं तर या अशा विचित्र प्रकारात गुप्तहेर काय करू शकतो हे मला सांगता येणार नाही पण या गोष्टी नक्की का घडता येईल याचं खरं कारण तरी पुढे यायला मदत मिळेल म्हणून मग मी हलिबहूना तुम्हाला बोलवायला होकार दिला सेंडे जराशी खाली मान करत रॉबिनला बोलले तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे की प्रकरण जरा वेगळं आहे पण एखाद्या व्यक्तीला कोणीतरी जाणीवपूर्वक घाबरवून त्याच्या मालमत्तेवर कोणी डोळा ठेवून असेल किंवा नाना प्रकारे छळत असेल तर हा गंभीर मामला आहे आणि इथे घरात देखील चोरीचा प्रयत्न झाल्याने कायदेशीर बाबींना धक्का लागलेला आहे रॉबिन शेंडेंना दिलासा देत म्हणा म्हणाला तुम्ही म्हणताय ते खरं आहे पण थोडंसं थांबवून शेंडे पुन्हा बोलू लागले खरं सांगायचं तर मला काही सुचतच नव्हतं पोलिसात गेलो असतो तर इज्जतीचा पंचनामा झाला असता उगाच त्यांच्या चौकशा आणि पोलिसांचा हस्तक्षेप मला नको होता एवढं बोलून शेंडे हातावर हात ठेवून शांत बसले म्हणूनच तर मी साहेबांना म्हणालो की आपण दुसऱ्या कोणाची तरी मदत घेऊन ज्यामध्ये जास्त ब्रभा होणार नाही आणि रॉबिनवर माझा विश्वास आहे तो नक्की आपल्याला या पेचातून सोडवेल हरिभाऊ रॉबिनकडे पाहत बोलले तुमच्या तोंडावर साखर पडू हरिभाऊ आणि असंच हो एवढं बोलून शेंडे टेब टेबलावर हात ठेवून खाली बघत विचारमग्न झाले तुमची हरकत नसेल तर सगळा घटनाक्रम मला पुन्हा सांगाल का तसं मला हरिभाऊने सगळी कल्पना दिलेलीच आहे पण तरीही एखादी गोष्ट सुटली असेल तर तुमच्याकडून सविस्तर कळेल आपल्या जॅकेटच्या आतल्या कप्प्यातून महत्त्वाच्या मुद्द्यांच्या नोंदीसाठी असलेली डायरी आणि पेन काढत रॉबिन म्हणाला हो सांगतो असं मला शेंडे खुर्ची पुढे ओढून बोलू लागले मी तो बंगला माझे एक स्नेही मेहता यांच्याकडून खरेदी केला हे तुम्हाला हरिभाऊनी सांगितलंच असेल गावातून शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एवढी चांगली जमीन मिळते म्हटल्यावर मी ती लगेच खरेदी केली मेहतानासुद्धा तातडीने इथून त्यांच्या गावाकडे परत जायचं होतं कारण त्यांच्या मुलीचा झालेला दुर्दैवी मृत्यू मेहतानी ज्या ज्या ठिकाणी बांधकाम केलेलं होतं तिथे मी काही सुधारणा केल्या आणि जुनी भिंत पाडून नवीन बांधकाम करायला सुरुवात केली बंगल्याच्या आतील रचनेत बदल केले अर्थात बंगला घेतल्या घेतल्या महिनाभर मला तिथे काही करायला पुरसदच मिळाली नाही मला तिथे जाऊन सगळी कामे पाहायला जास्त वेळ नव्हता शहरात माझे काही उद्योग आहेत थोडीफार शेती आहे तसंच एक पतसंस्था मी चालवतो या व्यापामुळे जरा सबुरीनेच कामे चालू होती आणि काही महिन्यातच बऱ्यापैकी काम उरकलं होतं पण नंतर अचानक काही लोकांना तिथे वेगवेगळ्या प्रकारचे आवाज ऐकू ये लागले येऊ लागले रात्र झाल्यानंतर तिथे जास्तच भयानक वातावरण दिसत असे कारण आजूबाजूला रस्त्यावर दिवे जास्त प्रमाणात नाहीत आणि माणसांची वर्दळ देखील कमी असते कामगारांनासुद्धा तसे विचित्र अनुभव आले हो त्यामुळे दिवसाढवळ्यासुद्धा हो तिथे फिरके ना रात्री अनेकांना तिथे मोठमोठ्याने गळा काढण्याचे आवाज ऐकू आले नंतर तर काही लोकांनी तिथे एक बाई रात्रीच्या वेळेस खिडकीत केस मोकळे सोडून बाहेर बघत असल्याचा अनुभव देखील सांगितला बोलता बोलता अचानक सेंडे थोडंसं से थांबले रॉबिन शांतपणे ऐकत त्यांच्या नोंदवहीत काहीतरी लिहित होता हरिभाऊ हाताची घडी मान खाली घालून ऐकत बसले होते सेंडे पुढे बोलू लागले गावात अशी चर्चा सुरू झाली की मेहतांची मुलगी अवनी हीच भूत भूत म्हणून त्या बंगल्यात फिरत आहे आणि कोणीही त्या बंगल्याकडे फिरके ना माझा कानावर कानावर सुद्धा या गोष्टी आल्या पण मी कामाच्या रगाड्यात या गोष्टींकडे लक्ष दिले नाही नंतर मी स्वतःसुद्धा एकदा बंगल्यावर जाऊन पाहावं म्हटलं कारण कामगार तिथे जाणं धजेलं तिथे मला एक विचित्र प्रकारची शांतता जाणवली दा काही दिवसांनी संध्याकाळच्या वेळेस गेल्यावर मलासुद्धा तो आवाज ऐकायला मिळाला आणि मी जरासा घाबरलो बरेच लोक म्हणाले बंगला विकून टाका पण विकणार कोणाला भुताटकीच्या चर्चा सगळ्या परिसरात पसरल्या होत्या आणि कोणी विकत घेतला तरी तोट्याचा व्यवहार करून विकावा लागणार होतं ते मला मान्य नव्हतं बरं बंगला विकत घेण्याविषयी बोलायला कोणी तुमच्याकडे आलं होतं का रॉबीने प्रश्न केला हो एक दोन खरेदी विक्री करणारे दलाल येऊन गेले होते पण खूपच कमी किमतीत सौदा करत होते म्हणून मग मी त्यांना नंतर सांगतो असं म्हणून टाळलं सेंडे कपाळावर आठ्या आणत म्हणाले घरात भिंतीवर लिहिलेल्या मजकुराविषयी काही सांगू शकता रॉबिन बोलला जरासा आंढा गिळून सेंडे खुर्चीत जरा रेलून बसले आणि वर पाहत बोलू लागले त्या दिवशी मी आणि माझी बायको बाहेर कामानिमित्त गेलो होतो घरात कोणीही नव्हतं मुलगा आणि मेहुनासुद्धा बाहेर बाहेरच कुठेतरी होते घरात फक्त नोकर होते आणि ते सुद्धा किचनमध्ये कामात आणि काहीजण आतल्या त्यांच्या खोल्यांमध्ये होते बाहेरून आम्ही दोघे घरात आलो तेव्हा आमच्या खोलीत आम्हाला मी आले आहे असा मजकूर लाल भडक रंगात भिंतीवर लिहिलेला दिसला जवळजवळ पाहिलं तर ते रक्त होतं हे समजल्यावर तर मी आणि माझी बायको चांगलेच घाबरलो घरातील नोकर घाबरून पळत आले त्यांनासुद्धा आश्चर्य वाटलं मी चौकशी केली की बाहेरून कोणी आलं होतं का तर ते नाही म्हणाले आणि तसं तसंही आम्ही बाहेर गेल्यावर घरचा मुख्य दरवाजा बंद होता ड्रॉबिने मध्ये प्रश्न केला घरातील नोकऱ्यांपैकीच कोणीतरी हा खेळखंडोबा केलेला असू शकतो का किंवा बाहेरच्या कोणीतरी व्यक्तीने नोकरदारांची मदत घेऊन घरात कोणी नसताना प्रवेश मिळवला आणि रक्ताने लिहिलेला मजकूर भिंतीवर लिहून आल्यामार्गे पसार झाला असेल नाही असं नाही होऊ शकत आमचे नोकर असं काही करू शकत नाही ते सांगेल ते काम निमूटपणे करत असतात आणि इथे राहायला खायला द्यायला आणि दोन पैसे गाठीला मिळत असताना असलं भलतं सलतं धाडस ते करतील असा मला असं मला वाटत नाही चेंडेने उत्तर दिलं तुम्ही नोकरांवर एवढा विश्वास दाखवताय म्हटल्यावर मग घरात दुसरं कोणीतरी कोणीही नसताना ही कृत्य अन्य कोणी करू शकेल हा प्रश्न गहन होऊन जातो रॉबीने सेंडेकडे प्रश्नात्मक नजरेने पाहिले तेच तर ना अन्य हे कृत्य कसं कर केलं असेल हेच तर समजे ना म्हणूनच तर आम्ही घाबरून गेलो की नक्की बंगल्याचे भूतच याला कारणीभूत नसावे ना एक मोठा हुंडा घेऊन शेंडे म्हणाले शेंड्यांच्या कपाळावर धर्मबिंदू जमा झाले होते टेबलावरच्या तांब्याच्या भांड्यातून ते घटाघटा पाणी प्याले बरं मग चोरीची घटना झाली तेव्हा नक्की काय काय घडलं रॉबिनने विचारले हे रक्ताने मजकूर लिहिल्यानंतरच्या घटनेनंतर काही दिवसांनी चोरीची घटना घडली सकाळी उठल्यावर मी कामाची का कागदपत्रं घेण्यासाठी त्या पलीकडच्या खोलीत गेलो होतो जिथे मी माझ्या तिजोऱ्या आणि मोठी कपाटे असतात आत जाऊन पाहतो तर सगळी तर काय सगळी कागदपत्रे इकडे तिकडे विखुरलेली होती कपाटे सताड उघडी होती मी तर घाबरूनच गेलो शेंडी कपाळावर घापुसत म्हणाली बरं काय काय चोरीला गेलो मग रॉबीने शेंडेवर नजर रोखत विचारलं काहीच नाही शांतपणे शेंडे म्हणाले काय काहीच नाही रॉबिनने आश्चर्यचकित होऊन विचारलं हो ना म्हणूनच तर आम्ही जास्तच घाबरलो की चोरीला काहीच गेलं नाही म्हणजे चोरी झालीच नाही आहे उलट घरात आता बंगल्यातील भूत शिरले आहे असा अशा प्रकारचे थैमान घालत आहे मग बायकोने घाबरून गावातील पुजाऱ्याला बोलवून घेतले आणि हवन विधी करून घेतला तेव्हा कुठे ते आमच्या मनात मनाला शांती मिळाली शेंडे निश्वास टाकत बोलले या सगळ्या घटना होऊ लागल्याने शेंडे साहेबांनी मी देखील चक्रावून गेलो म्हणूनच तर तुला बोलण्याचा घाट मी घातला कारण या समस्यांचं निराकरण तुझ्याकडूनच होऊ शकेल अशी खात्री वाटत होती मला आत्तापर्यंत फक्त ऐकत असलेले हरिभाऊ रावीणकडे पाहत म्हणाले हरिभाऊंच्या या बोलण्याने रॉबिन खाली मान घालून विचारत पडला सुद्धा खुर्चीत रेलून वर पाहत बसले घटनाक्रम खरोखरच भुचखळात टाकणारा होता शहरालगतच्या बंगल्यामध्ये विचित्र विचित्र घटना घडत होत्या ते समजत होतं पण घरात सगळ्याच्या अप्रोक्ष अशा घटना घडणे म्हणजे विशेषच होते रॉबिन तुम्ही आम्हाला ह्या प्रकरणात मदत करू शकाल का खुर्चीवर रेललेल्या अवस्थेतच सेंडे रॉबिनकडे पाहत म्हणाले मी नक्की प्रयत्न करेन साहेब पण तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की मी इथे एक गुप्तहेर म्हणून आलो आहे आणि या प्रकरणाचा तपास करतोय हे तूर्त कोणास सांगू नका मी गुप्तहेर आहे हे फक्त तुमच्यापर्यंतच राहू द्या रॉबिनने सेंडेना सांगितलं तसं यावर शेंडे ठीक आहे असं म्हणाले सध्या तरी मला त्या दोन्ही खोल्या दाखवा जिथे भिंतीवर रक्ताने मजकूर लिहिलेला होता आणि चोरीचा प्रयत्न झालेला होता रॉबिन उत्तरला जरूर असं म्हणत शेंडे जागेवरून उठले त्यांच्या लगबगीच्या उठण्याने यांना हे प्रकरण किती लवकर तडीस जावे असं वाटत असावं याची कल्पना रॉबिनला येत होती तसंही वर करणे दाखवत नसले तरी शेंडे मनातून चांगले सादरले होते हे रॉबिनला त्यांच्याशी बोलल्यावर समजलं खोलीतून शेंडेंच्या मागोमाग रॉबिन आणि हरिभाऊ निघाले हॉलमधून डावीकडे वळत थोडंसं पुढं गेल्यानंतर घरातला जिना लागला जो वर जात होता जिन्याच्या जा बाजूने गेल्यावर आतल्या भागात एक खोली दिसत होती त्या खोलीकडे जात खोलीचा दरवाजा उघडून सावधगिरीने सेंडे आशिरली आत जाण्याआधी मागे वळून त्याने रॉबिन व रॉबिन आहे की नाही याची खात्री करून घेतली सेंडे बाजूला थांबले समोर भिंत जिन्याचा मजकूर लिहिलेला होता आता तो साफ केला आहे शेंडेने माहिती पुरवली रॉबिनने व्यवस्थितपणे त्या भिंतीचं निरीक्षण केलं भिंतीवर मजकूर कसा लिहिला असेल याचा अंदाज त्याने घेतला कारण आत्ता भिंत व्यवस्थित पुसली गेली होती फिक्कट रंगाचं या भिंतीचा मजकूर लिहिलेला भाग खरबडला गेला होता खोलीत सामान जास्त असं नव्हतं काही बोचकी लाकडी सामान आणि अडगळेच्या खोलीत टाकतात तसे साहित्य एवढेच काय ते सामान सबोवार नजर फिरवली तेव्हा त्याला जाणवलं खोलीला एकच खिडकी आहे जी लाकडी कलाकुसर केलेली जुन्या पद्धतीची आहे जवळ जाऊन रॉबिनने ती खिडकी देखील व्यवस्थित निहाळली खिडकीपासून मजकूर लिहिलेली भिंत जास्त लांब नव्हती थोडा वेळ तिथे थांबून रॉबिन आता दुसऱ्या खोलीकडे जायला वळला जिथे चोरीचा जा प्रयत्न झालेला होता या खोलीतून बाहेर पडल्यावर पुढे थोडा मोकळा भाग होता आणि नंतर विरुद्ध बाजूला एक खोली होती शेंडेने रॉबिनला त्या खोलीकडे जाण्याचा निर्देश केला तिथे गेल्यावर आधी रॉबिन खोलीचा दरवाजा उघडून आतमध्ये गेला आणि त्याच्यापाठोपाठ शेंढे आणि हरिभाऊ गेले शेंडेने सांगितल्याप्रमाणे या खोलीत फक्त दोन मोठी लोखंडी कपाटे एक तिजोरी आणि एक लाकडी टेबल खुर्ची एवढाच पसारा होता या कपाटानं लॉक लावलेलं असले की ती उघडीच असतात रॉबिन कपाटाकडे पाहत म्हणाला लॉक असते कारण या कपाटामध्ये कागदपत्रे आहेत शेंडे म्हणाले हो आणि यांच्या किल्ल्या कुठे असतात किल्ल्या माझ्या काम करण्याच्या खोलीत असतात जिथे मगाशी आपण बसले बसलेलो होतो तिथे सेने म्हणाले रॉबिनने कपाटाच्या जवळ जाऊन दोन्ही हँडल्स तपासले लॉक पाहिले कुठेही जबरदस्तीने उघडल्याच्या खुणा नव्हत्या कपाटामध्ये फक्त कागदपत्रे असल्यामुळे आतमध्ये उघडून पाहण्याची आवश्यकता रॉबिनला वाटली नाही या खोलीलासुद्धा एकच खिडकी होती आणि अगदी तशीच जशी मागच्या खोलीत पाहिली होती खिडकीपाशी जाऊन रॉबिन थोडंसं घुटमाळला मग खिडकीपासून बाजूला झाला बस चला आता बाहेरच्या बाजूला जाऊन जरा पाहूया असं म्हणत रॉबिन खोलीतून बाहेर पडला बाहेर जाऊन काय बघायचं आता रॉबिनला शेडेला वाटलं कारण घटना तर घरात घडल्या होत्या पण तरीही आपली शंका मनात दाबून शेडे निमूटपणाने रॉबिनच्या मागे चालू लागले हे सगळे हॉलमध्ये येत असतानाच मागून देण्यावरून कोणीतरी खाली उतरत असल्याचा आवाज आला आवाज आल्यासरशी ते तिघे तिघेही जागीत उभे राहून मागे पडू लागले जिण्या एक तरुण आणि मध्यम वयाचा माणूस उतरून खाली येत होता तरुणाने अंगात पांढरा सदरा आणि खाली पांढरी पॅन्ट घातली होती केस जराशी दिली होती आणि त्यांच्या नजरेत एक प्रकारचा माज होता रंगाने सावळा असून चेरळ बे बेपैकी वृत्ती दिसून येत होती त्याच्या मागून येणारा माणूस आपलं मोठं पोट सावरत धोतर हाताने धोतर एका हाताने पकडून पुढे येत होता त्या माणसाने अंगात मातकट रंगाचे जॅकेट घातलेले होती काय मग स्वारी कुठे निघाले आज जरासा रागात सेंडे त्या तरुणांकडे पाहत माला म्हणाले आलोदराचे करून शेंडेकडे आणि हरिभाऊंकडे हलकीची नजर टाकत त्या तरुणाने बेफिकीरपणे उत्तर देत तिथून काढता काय घेतला दरवाजाकडे जात असताना वाटेत त्या तरुणाला रॉबिन दिसला त्या तरुणाने जरा खुशातच रॉबिनकडे पाहिले एक तीक्ष्ण कटाक्ष टाकून तो रॉबिनच्या अगदी जवळून गेला याउलट रॉबिन अगदी थंडपणे त्या तरुणाकडे पाहिलं होतं रॉबिनच्या चेहऱ्यावरील ग्रेशी हल्ली होती भाऊजी आलू बरं का जरा रानात जाऊ मस्तपैकी ससान तू धरू मुद्दाम हसत तो पोट पुढं आलेला माणूस त्या तरुणाच्या मागे माग जाऊ लागला जाताना तो माणूससुद्धा रॉबिनच्या पुढून गेला रॉबिनकडे पाहत त्याने कपाळावर जरा आठ्या आणल्या आणि संशयी नजरेने रॉबिनकडे वरपासून खालीपर्यंत पाहिलं सुद्धा रॉबिन चेहऱ्यावरील रेसही न हलवता शांतपणे पाहत होता रॉबिनकडे तसं पाहत तो माणूस बाहेर निघून गेला कधीही सुधारणार नाही दोघंही तोंडाने पुटपुटत निराशेने मान खाली घालत शिंदेसाहेब म्हणाले रॉबिन रॉबिनजवळ आले रॉबिन तो निर्लज्ज तरुण माझा मुलगा भैरव होता आणि त्याच्यामागे गेलेला तो त्याचा मामा म्हणजेच माझा एकूता एक मेहुना रावसाहेब सेंडेने माहिती पुरवली शेंड्यांच्या नजरेत रॉबिनला निराशेचा एक डोम दिस दिसून आला आपल्या मुलाची अशी ओळख करून दिल्यामुळे शेंड्यांच्या मनात आपल्या मुलाविषयी काय भाव असतील हे रॉबिन समजून चुकला त्यामुळे त्यावर अधिक काही आत्ताच बोलायला नको म्हणून रॉबिन जास्त काही बोलला नाही नंतर हरी भाऊकडून त्यांची माहिती घेता येईल असं त्याला वाटलं अहो गेला का हो मागून एक स्त्रीचा आवाज आला आवाजाच्या दिशेने तिघांनी पाहिलं तर एक स्त्री शेंड्यांच्या जवळ येत त्यांना विचारू लागली हो गेला हुंधरायला नेहमीप्रमाणे बैल कुठला शेंडे आवाज चढवत म्हणाले तसं त्या स्त्रीला मनातून थोडासा राग आला परक्या माणसासमोर आपल्या मुलाचा उपमर्द केलेला तिला आवडला नाही नास्ताकर म्हटलं तर तसाच गेला बाहेर ठाम त्याला बोलवते असं म्हणत ती बाई बाहेर निघून गेली कामात लक्ष घाल घाल म्हटलं तर जमत नाही फुकट बसून खातोय नुसतं त्रागाने शेंडे म्हणाले ती बाई ही शेंडेंची बायको होती या घरगुती ड्रामावर काहीही न बोलता रॉबिन बाहेर जायला वळला कारण त्याला शेंडेंचं घर बाहेरून पाहायचं होतं मुख्य दारातून बाजूला हिरवळीवरून चालत जाऊन मागच्या बाजूला जाऊ लागला मागोमाग शेंडे आणि हरिभाऊसुद्धा चालू लागले घराच्या मागेसुद्धा बरीच मोकळी जागा काही होती काही खोल्यांच्या खिडक्या भिंतीवर तिथे दिसत होत्या संडास बाथरूमचे सांडपाण्याचे पाईपसुद्धा त्या त्या बाजूला बसवले होते घराच्या बाजूच्या भागात झाडे लावलेली असल्याने मस्त सावली पडलेली होती वरच्या मजल्यावरच्या दोन खोल्यांना गॅलरी असल्याचं त्यांना दिसलं घरच्या मागच्या बाजूला आल्यावर वर अजून एक खोलीला गॅलरी होती सगळ्या गॅलऱ्या या वरच्या मजल्यावर होत्या त्यांना लोखंडी नक्षीदार कठडेही बसवले होते मागच्या बाजूला एक गॅलरी होती जी अगदी त्या खोलीच्या जवळ होती ज्या खोलीत चोरी करण्याचा प्रयत्न झालेला होता बाजूला सांडपाण्याचा एक पाईपसुद्धा होती जो अगदी वर गॅलरीपर्यंत जात होते पाईप रुंदीला खूप जाड दिसत होती रॉबिनने जवळ जाऊन व्यवस्थितपणे मागची बाजू पाहिली विशेषतः खिडक्या आणि त्यांच्या चौकटी ज्या खोलीत मजकूर लिहिलेला होता तिथे त्या खोलीबाहेर काही खुना दिसतात का ते त्याला पाहायचं होतं तिथे त्याला काही आढळलं नाही म्हणून काही वेळ तिथेच निरीक्षण करून त्याने बाजूला सांडपाण्याच्या पाईपकडे पाहिलं तर तो खूप जुना झालेला देवता त्याला भिंतीला आधार म्हणून ठोकलेल्या कड्यांपैकी एक कडी तुटलेली होती ती वरची खोली कोणाची आहे जिला गॅलरी आहे रॉबिनने विचारली ती गेस्टरूम आहे कोणी पाहुणा माणूस आला की तिथे राहण्याची आंघोळीची व्यवस्था केली आहे शेंडे बोलले काही वेळ तिथे पाहून रॉबिन घराला वळसा मारून बाजूच्या मार्गाने घराच्या पुढ्यात हिरवळीवर आला नोकराने सगळीकडे पाणी मारल्यामुळे सगळ्या हिरवळीवर पाणी साचले होते त्यात चालल्यामुळे त्यांच्या बुटाचा पचपच आवाज येत होता घरापुढे उभे राहून रॉबिन काहीसा विचारमग्न झाला सेंडेने हरिभाऊसुद्धा त्यांच्या मागोमाग तिथे आली मग काय वाटतं तुम्हाला रॉबिन तुम्ही हे प्रकरण सोडवू शकाल का सेंडे आठ्यायुक्त चेहऱ्याने म्हणाले हो मी शंभर टक्के प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलेलं आहे शेंडेसाहेब से। घराकडे पाहत रॉबिनने उद्गारला रॉबिन खात्रीने काही बोलला नसल्याने शेंडेना दिलासा मिळाला नाही पण रॉबिन आता या प्रकरणात लक्ष घालणार म्हटल्यावर त्यांच्या मनावरचं दडपण काही प्रमाणात दूर झालं जेवढी माहिती मिळवायची होती ती मिळाली असल्याने रॉबिनने शेंडेंची रजा घेतली आणि तो हरी शेंडेंच्या घरासमोरील गेटमधून बाहेर पडला